संपूर्ण श्री शिवमहापुराण रुद्रसंहिता त्यातील आपण पाहणार आहोत कुमारखंड. कुमारखंड अध्याय 1. शिव पार्वतीचा विहार आणि श्रीहरींची प्रार्थना. नारदांनी ब्रह्मदेवाला विचारले, शिव पार्वतीचा विवाह झाला, त्यानंतर विवाहाचा उद्देश पूर्ण झाला की त्यांना पुत्र झाला का? तारकासुराचा वध झाला का? सर्व वृत्तांत मला सविस्तर सांगा. नारदा, कैलासावर मोठा उत्सव झाला. शिव आणि पार्वतीने बराच काळ एकांतामध्ये घालवला. त्यांना पुत्र प्राप्ती झाली नाही. तेव्हा सर्व देव चिंता करू लागले. श्रीहरी म्हणाले, ब्रह्मानी काळजी करण्याचे काही कारण नाही. तुम्ही शिवजींना शरण जा. जे शिवजींना शरण जातात त्यांना भय राहत नाही. आता त्यांच्या एकांतात भंग करणे योग्य नाही. कोणीही पती पत्नीच्या एकांतामध्ये भंग करू नये. ज्या कोणी पती पत्नीच्या एकांतामध्ये भंग करण्याचा प्रयत्न केला त्याला प्रायश्चित्त मिळाले असा प्राचीन इतिहास आहे. म्हणून आपण काही काळ थांबा. शिव पार्वतीचा एकांत झाल्यानंतर काय करायचे ते ठरवू. दिवसामागून दिवस जात राहिले. काही वर्ष निघून गेली, परंतु शिवजींना पुत्र प्राप्ती झाली नाही. तिकडे तारकासुराचे अत्याचार तर वाढतच चालले होते. त्यामुळे देवांचे, ऋषीमुनींचे आणि सर्वसामान्य लोकांचे जगणे अवघड झाले होते. देव व्याकुळ होऊन श्रीहरींजवळ गेले. लोकांचे जगणे अवघड झाले होते. देव व्याकुळ होऊन श्रीहरींजवळ गेले आणि त्यांना म्हणाले, हे भगवान, तुम्ही तर जगाचे रक्षण करता, म्हणून तुम्हाला शरण आलो आहे. सर्वांचा जीव कासावीस झाला आहे. हे सर्व का घडत आहे ते काही कळत नाही. तरी कृपया आपण सर्वांचे रक्षण करावे. देवांची प्रार्थना ऐकून श्रीहरी कैलास पर्वतावर आले. त्या ठिकाणी शिवजी दिसले नाहीत, म्हणून त्यांना आश्चर्य वाटले. त्यांनी गणांची भेट घेतली. ते म्हणाले, शिवजींनी आम्हाला येथे पहारा करण्यासाठी ठेवले आणि ते पार्वतीच्या मंदिरात गेले आहेत. तेव्हा श्रीहरी देवांना घेऊन त्या मंदिराच्या द्वारावर गेले आणि त्यांची स्तुती करून आर्ततेने प्रार्थना करून तारकासुराच्या त्रासापासून वाचवा अशी विनंती केली. अध्याय 2. शिवपुत्राचा जन्म. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, देवांची आर्त प्रार्थना ऐकून शिवजींनी दरवाजा उघडला आणि आम्हाला पाहून अतिशय आनंद झाला. ते म्हणाले, तुम्ही येथे का आलात? आम्ही म्हणालो, तारकासूर आम्हाला खूप त्रास देत आहे, तरी आपण सर्व जगांचे संकट दूर करावे.
शिवजींचे तेज फारच प्रखर होते. त्यावेळी अग्नीने कपोताचे म्हणजे पारव्याचे रूप धारण करून खाली पडलेले तेज चोचीने ग्रहण केले. एवढ्यात पार्वती तेथे आली. तेथील दिव्य दृश्य पाहून ती फारच क्रोधायमान झाली. ती अग्नीला म्हणाली, देवांचा स्वार्थ साधून तू वीर्य ग्रहण केलेस, हे तुझे दुष्कर्म घडलेले आहे. त्यामुळे आजपासून तू सर्व भक्षी होशील. जो कोणी तुझ्या सानिध्यात येईल तो जळून जाईल. त्या तापाने तू देखील जळत राहशील. शिवजींचे वीर्य ग्रहण केल्यामुळे अग्नीला ते सहन झाले नाही. त्याला त्रास होऊ लागला. अग्निदेवाचे मुख असल्यामुळे त्यांनाही त्रास होऊ लागला. देवांनी शिवजींची प्रार्थना केली आणि शिवजींना त्यांना वमन करण्यास सांगितले. देवांनी वमन केल्यानंतर त्यांचा त्रास कमी झाला. अग्नीचा त्रास काही केल्या कमी होईना. त्याने शिवजींना त्रास कमी होण्यासाठी प्रार्थना केली. शिवजी म्हणाले, माझे वीर्य उत्तम स्त्रीमध्ये प्रविष्ट कर, त्यामुळे तुला होणारा दाह निश्चित कमी होईल. शिवजींच्या इच्छेने त्यावेळी नारदा तू तेथे प्रकट झालास आणि म्हणालास, माघ महिन्यात प्रभाक्षेत्री ज्या स्त्रिया सर्वात आधी स्नानासाठी येतील त्यांच्यामध्ये शिवजींचे तेज प्रकट कर. तुझ्या सांगण्यावरून अग्नीने तसे केले आणि त्याचा दाह कमी झाला. 6 स्त्रिया शिवजींच्या तेजामुळे गर्भवती झाल्या. त्या स्त्रिया हिमालयात गेला. हिमालयाच्या अंगातही ते तेज धारण करण्याचे सामर्थ्य नव्हते. त्याने ते तेज शिवतेज गंगेत सोडले. त्यापासूनच शिवपुत्राचा जन्म झाला. त्यावेळी शिव पार्वतीला प्रसन्नता वाटू लागली. पार्वतीला पान्हा फुटला आणि सर्व देवतांना आनंद झाला. अध्याय 3, शिवपुत्राच्या विविध लीला. नारदांनी ब्रह्माजींना विचारले, वनात शिवपुत्राचा जन्म झाला, त्यानंतर काय घडले ते सांगा. ब्रह्मदेव म्हणाले, काही वेळाने विश्वामित्र ऋषी तेथे आले. त्यांनी ते तेजस्वी बालक पाहिले आणि त्याला नमस्कार केला. ते बालक म्हणाले, शिवजींच्या संमतीने मी येथे आलो आहे. माझे वेद संमत संस्कार तुम्ही करा. तुम्ही माझे पुरोहित व्हा. विश्वामित्र म्हणाले, मी ब्राह्मण नाही, गांधी कुळातील क्षत्रिय आहे. माझे नाव विश्वामित्र. आता तू कोण आहेस ते सांग. बालकाने आपली सर्व हकीकत सांगितली. बालक म्हणाले, विश्वामित्रजी, तुम्ही माझ्या वराने ब्रह्मर्षी व्हाल, माझे संस्कार करा. ते बालक शिवपुत्र आहे हे जाणून विश्वामित्रांना आनंद झाला. त्यांनी त्यांच्यावर वेदप्रणीत सर्व संस्कार केले. तेव्हापासून विश्वामित्र श्रेष्ठ पुरोहित म्हणून मान्य पावले. अग्नीने त्या बालकास अनेक दिव्य अस्त्रे दिली. तसेच 6 कृतिका आल्या. त्यांनी त्या बालकाला पाहिले आणि मातृभाव निर्माण झाला. त्याला घेऊन त्या आपल्या लोकी गेल्या. एके दिवशी शिवपुत्राने आपला अगाध महिमा देवसभेत दाखवला. देवाने विचारले, तू कोण आहेस, कोठे आला आहेस? आणि उत्तर न देता तो आपल्या स्थानी परत आला. अध्याय 14. कार्तिकेयचा शोध आणि जन्माच्या स्मृती. नारदांनी ब्रह्मदेवाला विचारले, 6 कृतिका शिवपुत्राला घेऊन गेल्या. त्यांनी त्याचे पालन केले. त्यानंतर पुढे काय झाले ते सांगा. ब्रह्मदेव म्हणाले, पार्वतीने एकदा शिवांना विचारले, तुमचे प्रकटलेले दिव्य तेज कोठे गेले? त्याचा शोध घेत असताना अग्नी म्हणाले, मी ते तेज घेतले पण मला सहन होईना, म्हणून 6 कृतिकांनी ते तेज ग्रहण केले. त्यांच्याकडे ते बालक आहे. शिव पार्वती त्याचा शोध घेऊ लागले. नंदिकेश्वर हे कार्तिकेयकडे आले. आपल्या शिव पार्वतीचे पुत्र आपण आहात म्हणून सांगितले. त्यांनी तुम्हाला भेटायला बोलवले आहे असे सांगितले. नंदिकेश्वराने कार्तिकेय जन्माचा सर्व वृत्तांत सांगितला. तुझ्या हातून तारकासुराचा वध होणार आहे हे देखील सांगितले. कार्तिकेयला सर्व विचार पटले. त्यांनी आपल्या कृतिका मातांना वंदन केले आणि त्यांची आज्ञा घेऊन तो शिव पार्वतीकडे निघाला. अध्याय 5. कुमाराचे कैलासावर आगमन आणि अभिषेक. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, कुमाराला आणण्यासाठी मोठा रथ पाठवला. त्यावेळी कुमार आपल्याकडून जाणार हे पाहून माता विलाप करू लागल्या. कुमाराने मातांना आपल्याबरोबर येण्यास सांगितले. कुमार कैलासावर निघाला. तो येऊन पोहोचल्यावर सर्वांना अतिशय आनंद झाला. शिवगणांनी त्याला नमस्कार केला. शिव पार्वतीला अतिशय आनंद झाला. कुमार रथातून उतरला आणि शिव पार्वतीला त्याने नमस्कार केला. देव स्त्रियांनी कुमारास ओवाळले. कुमाराला घेऊन शिवजी आपल्या मंदिरात गेले. कैलासावर मोठा उत्सव सुरू होता. शिवजींनी कुमाराला रत्नखचित आसनावर बसवले. पवित्र जलधारांनी वेदमंत्राच्या घोषात स्नान घातले. त्यानंतर त्याला मुकुट आणि अनेक आभूषणे बसवले. त्याला अनेक अस्त्रे दिली. अनेक देवदेवतांनी त्याला अस्त्रे दिली. त्याला यज्ञोपवीत देऊन गायत्री मंत्र दिला. कैलासावर मोठा उत्सव साजरा झाला. शिवजी देवाला म्हणाले, आपण वर मागून घ्या. देव म्हणाले, आपल्या पुत्राने तारकासुराला मारावे अशी आमची इच्छा आहे. शिवजींनी तथास्तु म्हणून सर्वांना आनंदी केले. अध्याय 6. कुमाराचे अलौकिक पराक्रम.
ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, रत्नखचित सिंहासनावर बसलेला कार्तिकेय अतिशय सुंदर दिसत होता. त्यावेळी एक यज्ञकर्ता ब्राह्मण तेथे आला आणि म्हणाला, मी अजमेध यज्ञ सुरू करत आहे, परंतु माझे येथून अज पळून गेले आहेत. आपण थोर शिवपुत्र आहात, आपणामध्ये प्रचंड शक्ती आहे, तरी आपण त्या अजला परत आणावे ही प्रार्थना. कुमाराने वीर बाहूला अज शोधण्यासाठी पाठवले, परंतु ते कोठेही सापडेना. शेवटी वैकुंठात अज सापडले आणि वीर बाहूंनी त्याला पकडून कुमारांसमोर आणले. त्यावेळी त्या ब्राह्मणाला अतिशय आनंद झाला. तो म्हणाला, आता माझे अज मला परत द्या. त्यावेळी कुमार म्हणाला, या अजाचा वध करणे योग्य नाही, तरी तू आपल्या घरी जा, तुझा यज्ञ आनंदाने सफल होईल. अध्याय 7. देव आणि दैत्य युद्धास प्रारंभ. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, कार्तिकेयाचा पराक्रम पाहून श्रीहरी आणि सर्व देवांना फार आनंद झाला. त्यावेळी आकाशवाणी झाली, हे देवांनो, कुमारांना पुढे करून दैत्याशी युद्ध करा, तुम्ही विजयी व्हाल. आता तारकासुरासोबत युद्ध करण्यासाठी सर्व देव कुमाराला घेऊन निघाले. युद्धासाठी देव आलेले पाहून दैत्यांना आश्चर्य वाटले. तारकासुरास तर भयंकर राग आला. दैत्याची सेना घेऊन तो निघाला. देव आणि दैत्य हे एकमेकांसमोर लढाईसाठी आले. रणवाद्य मोठ्याने वाजू लागली. भयानक युद्ध होणार याची सर्वांना जाणीव झाली. कुमार एका रत्नखचित रथावरती आरूढ झालेला होता. देवसेनेचे तो नेतृत्व करत होता. त्यामुळे सर्व देव हे निर्भय होते. त्यानंतर युद्धसूचक भेटीचा निनाद झाला. युद्धाला सुरुवात झाली. दाही दिशांना युद्धाच्या गर्जना ऐकू आल्या. महाबलाढ्य योद्धे एकमेकांशी युद्ध करू लागले. तारकासूर इंद्राबरोबर युद्ध करू लागला. शस्त्रांच्या माऱ्यामुळे युद्धाने भयानक रूप धारण केले. अध्याय 8. महायुद्धाचे वर्णन. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, तारकासुराच्या जाचाला देव कंटाळले होते. त्यांना दैत्याला आणि तारकासुराला ठार करायचे होते. दैत्याचे सैन्यही मोठे पराक्रमी होते. दैत्य राजाने इंद्रावर एक शक्ती फेकली आणि इंद्र ऐरावतावरून खाली कोसळले. त्यावेळी वीरभद्र हा तारकासुरावर चालून गेला आणि वीरभद्राच्या त्रिशूळाने तारकासूर घायाळ झाला. त्याला मूर्छा आली आणि तो खाली पडला. वीरभद्र आणि तारकासूर हे रणनीती जाणणारे होते.
वीरभद्रांच्या गणांनी अनेक दैत्यांना ठार केले. अनेक दैत्य जिकडे जागा दिसेल तिकडे पळू लागले. कार्तिक स्वामींनी वीरभद्रास युद्ध थांबवण्यास सांगितले. वीरभद्राने युद्ध थांबवले आणि तारकासुरास जोर चढला. आता त्याने देव सैन्यावर बाणांचा वर्षाव करण्यास सुरुवात केली. त्यानंतर श्रीहरी आणि तारकासूर युद्धास प्रारंभ झाला. अध्याय 9. देवांची निंदा करून तारकासुरांचे पाप वाढले. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, श्रीहरी आणि तारकासूर यांच्यात युद्ध सुरू होते. त्यावेळी मी कुमारांजवळ गेलो आणि म्हणालो, कार्तिकेया, या ठिकाणी विष्णू आणि तारकासूर यांच्यामध्ये संग्राम सुरू आहे. तारकासुराचा वध आपल्या हातून होणार आहे, यासाठीच आपण जन्म घेतला आहे. तरी आता तारकासुराला मारून तू सर्व देवांचे भक्षण कर. तू शिवजींचा पुत्र आहेस, तसेच जगाचा ताप दूर कर. कार्तिकेयांचे माझे विचार ऐकून घेतले. तारकासूर अतिशय क्रोधायमान झाला होता. तो देवांना उद्देशून म्हणाला, तुम्ही या कुमाराला माझ्याबरोबर लढण्यास आणले आहे. इंद्र व विष्णू यांना त्याचे काही वाटत नाही. त्यापूर्वी तुम्ही असेच केले. वेदबाह्य वर्तन करून तुम्ही मधु कैटभ दैत्यांचे धूर्तपणाने शिर उडवले. अमृत प्राशनाच्या वेळी मोहिनीचे रूप धारण करून दैत्यांना फसवले. परशुराम अवतारात मातेचे मस्तक तोडले. गुरुपुत्राचा अपमान केला. वेदबाह्य वर्तन करून अनेक प्रकारचे पापे केली. अशा प्रकारे विष्णू आणि इंद्रांची वारंवार निंदा केली. त्यामुळे तारकासुराचे पाप वाढले. पुन्हा तुंबळ युद्धास सुरुवात झाली. अध्याय 10. कार्तिकेयाकडून तारकासुराचा वध. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, मी त्वरित कुमारांजवळ गेलो आणि म्हणालो, हे कार्तिकेय, युद्धभूमीमध्ये विष्णू आणि दैत्यराजांचा संग्राम चालू आहे. तारकासुराचा वध आमच्या हातून होणे शक्य नाही, कारण मीच त्याला तसा वर दिला आहे. कार्तिकेया, तुझ्या हातूनच त्याचा वध होणार आहे. तरी आता तू पुढे येऊन तारकासुराला ठार कर, जगाला दुःखापासून दूर कर. कार्तिकेयाला माझे म्हणणे पटले. ब्रह्माजी, आता सर्व तुमच्या मनासारखे होईल, असे म्हणून रथाखाली उतरला. त्यावेळी भीषण युद्धास सुरुवात झाली. कार्तिकेयाने तारकासुराच्या छातीवर आघात केला, पण त्यात त्याला काही झाले नाही. तारकासुराने फेकलेल्या शक्तीमुळे कुमार मूर्छित झाला. कुमार उठला आणि त्याने शिवजींचे स्मरण केले. एक महान शक्ती हाती घेतली. ती अत्यंत तेजस्वी शक्ती तारकासुरावर टाकली. तारकासूर खाली कोसळला आणि तेथेच तो मृत्यू पावला. तारकासुराला अत्याचाराचे फळ लाभले होते. सर्व देवांनी जय जयकार केला. अध्याय 10वा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.